श्री रामलिंग चौडेश्वरी देवी विश्वस्त मंडळाच्या वतीने पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले.
सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे शेतपीक, पशुधन, बळीराजाच्या घराचे व मालमत्तेचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याचबरोबर चारशे एकतीस शाळांचे पावसामुळे व पुराच्या पाण्यामुळे नुकसान झाले. नवरात्र काळात श्री रामलिंग चौडेश्वरी देवी विश्वस्त मंडळाच्या वतीने पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी देवी भक्तांना मदतीची हाक दिली होती. विचार माणुसकीचा एक हात मदतीचा या संकल्पनेतून पूरग्रस्त शालेय विद्यार्थ्यांना मदत म्हणून शालेय साहित्य, वह्या व दप्तर आदींचा हातभार समाजातील प्रत्येक घटकातील व्यक्तींनी या योगदानात खारीचा वाटा उचलत दोन हजार वह्या, कंपास पेटी, पेन, पेन्सिल त्याचबरोबर शालेय साहित्य एकत्रित ठेवण्यासाठी तीनशे दप्तर ट्रस्टकडे जमा झाले. अवघ्या पाच दिवसावर दिवाळी आली आहे. यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांना दिवाळी फराळ, फटाके सुद्धा भेट देण्यात आली, जेणेकरून दिवाळी सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी मदत व्हावी म्हणून सीना नदीच्या काठावर वसलेल्या तिरे गावाला सुद्धा अतिवृष्टीमुळे व सीना नदीच्या पुरामुळे शेतीबरोबर शाळेचे व विद्यार्थ्यांचे शालेय वस्तूंचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे तिरे येथील जिल्हा परिषद शाळेत हा उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम राबवण्यासाठी तिरेगावचे सरपंच गोवर्धन जगताप, माजी सरपंच भरत जाधव व शाळेचे मुख्याध्यापक महावीर उपाध्ये यांनी सहकार्य केले. शालेय साहित्य, दिवाळी फराळ व फटाके वाटप माजी नगरसेवक अमर पुदाले, ट्रस्टचे अध्यक्ष गुरुनाथ निंबाळे, अंबालाल भीमनपल्ली, नागेश कनगी, किरण अक्कलकोटे, मल्लीनाथ पोद्दार, सदानंद मैंदर्गी यांच्या हस्ते प्रत्येक विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शार्दूल चिंचोळकर, मुत्सर बागवान, विनायक कनकुरे, जयंत त्रिकप्पा, तुषार भास्कर, आदित्य फुलारी, कृष्णा निंबाळे, केदार त्रिकप्पा आदींनी परिश्रम घेतले.